सावलीतून घ्या फार तर. आता बोलू नका.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी CPF ट्रस्ट धारावी यांच्या कार्यालयामध्ये आलेले आहोत. काल जी बैठक झालेली होती EPFO कमिशनरसोबत, त्या बैठकीबाबत आपण सर्व माहिती आता या ठिकाणी उपस्थित असलेले CPF ट्रस्टचे जे खराटे साहेब आहेत त्यांना वाघ साहेब यांनी दिलेली आहे. आणि हे सर्व आपलं काय चाललेलं आहे याबद्दल मी वाघ साहेबांना विनंती करतो की आपण एक मिनिटामध्ये आपली संपूर्ण भूमिका ही या ठिकाणी एका मिनिटामध्ये फक्त मांडावी.
नमस्कार. आम्ही 2 दिवसापासून आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या हायर पेन्शनच्या MSEB CPF ट्रस्टला MSEB CPF ट्रस्टला लागू व्हावी या शेवटच्या स्टेपमध्ये आम्ही सगळे आलेलो आहोत. परंतु मला आता सर्व निवृत्तीधारक कर्मचाऱ्यांना अशी कळकळीची विनंती करावीशी वाटते की हा प्रश्न आता थोडासा कॉम्प्लिकेटेड, गुंतागुंतीचा होत चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये जी काही गुंतागुंत आहे त्या गुंतागुंतीमध्ये मेन आता कळीचा जो मुद्दा आहे तो MSEB CPF ट्रस्टच्या रूलमध्ये अमेंडमेंट होणं, त्याच्यामध्ये हायर पेन्शनचा शब्द येणं की जो 20 वर्षापूर्वी 6/6/2005ला ज्या कंपन्या झाल्या होत्या त्याच्या अनुषंगाने जे CPF ट्रस्टचं ते रूल्सचं आपण ते रिप्रिंट करून आपण ते ॲक्सेप्ट केलं होतं, त्याच्यामध्ये तो हायर पेन्शनचा हा शब्द राहून गेलेला आहे. काल आम्हाला EPFO सोबत आम्हाला चर्चा करताना EPFO commissioner त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हा शब्द तुमच्या त्या CPF trust रूलमध्ये नसल्यामुळे तुमचे आतापर्यंत जे काही आमच्याकडे प्रपोजल सबमिट झालेले आहेत 60 ते 80 हजार हे सगळे प्रपोजल्स रिजेक्ट होण्याच्या मार्गावर आहेत. मग आम्ही त्यांना विचारलं की याच्यावर काय मार्ग आहे. त्या मार्गानुसार आम्ही आज आपल्या MSEB CPF ट्रस्टच्या रूल्समध्ये अमेंडमेंट व्हावी, त्या ठिकाणी तो हायर पेन्शनचा शब्द यावा यासाठी आम्ही नोटीस दिलेली आहे. त्या नोटीसीच्या अनुषंगाने आम्ही त्यांना ॲक्शन प्लॅन करायला सांगितलेला आहे MSEB CPF ट्रस्टला. त्यांनी आम्हाला 14/2/2025पर्यंत आम्हाला याच्यावर काय प्रोग्रेस रिपोर्ट आहे हे आम्हाला सांगायचं आहे. तो जर नाही मिळाला तर मी स्वतः प्रवीण वाघ, मी स्वतः या MSEB CPF ट्रस्टच्या कार्यालयात मी बेमुदत आमरण उपोषण दिनांक 4/3/2025पासून मी सुरू करणार. आणि ह्यासाठी सर्व निवृत्त कर्मचारी बंधू भगिनींनो, मी तुम्हाला शेवटचंच आता सांगतो की याच्यानंतर आपल्याला आपले सगळे मार्ग बंद होणार आहेत आणि आपल्याला हे सगळे मार्ग जर बंद करून घ्यायचे नसतील, आपल्या स्वतःच्या पायावर जर आपल्याला कुऱ्हाड मारून घ्यायची नसेल तर जे सध्या सर्व्हिसमध्ये आहे त्यांनी सुद्धा इंटरेस्ट घ्यायचा.
जे आता ऑलरेडी 1/9/14 नंतर जे सेवानिवृत्त झाले, त्यांना तर ते तर त्यांनी तर इंटरेस्ट घ्यायचाच, परंतु त्यांनी हे सर्व करून घेण्यासाठी आपल्याला ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आपला प्रश्न त्यांना समजलेला आहे, परंतु तो त्याच्यामध्ये काही तांत्रिक, काही प्रशासकीय अशा अडीअडचणी आहेत. त्याच्यामध्ये आपल्या शासनाने किंवा आपल्या MSEB holding company त्या मॅनेजमेंटने स्वतः इंटरेस्ट घेऊन हे त्यांनी आपल्याला काम करून द्यायला पाहिजे.
धरायचं आहे.
काम करून द्यायला पाहिजे. त्यात दोन सांगा ना त्यांना, काम करून द्यायला पाहिजे अशी मी सर्वांच्या वतीने त्या MSEB प्रशासनाला विनंती करत आहे.
ओके, कट करा, कट करा.
कट करा, ठीक आहे.